ओव्हर ऍक्टिंग जास्त.
अरे केवढं पाहिजे मोठा ना असं. धन्यवाद गाववाल्यांनो.
अरे किती
काय आलं? ए पापी, तू तुझ्या तू क्लासला जा.
जातो.
हां, तर दिसतोय ना मी?
फक्त तुम्ही दिसताय थोडस.
हे जरा लाईट इधर नाही नाही नाही, हा बल्ब तो ते वरून फॅनच्या बाजूचं, फॅनच्या बाजू, फॅनच्या बाजू. हां, काय आलं? हां बस.
ते केलंस का ते मिशन?
काय कुठलं बाईकवाला मग
मिशन याच नाही नाही, ते आला
नाही, ते आलंच नाही मिशन.
अथर्व शिवाजी पडवळ, मी क्लासला जाऊ.
माझं नाही, स्वतःच दाखवत बसा, मला माहित.
मग तू आता आता मला म्हणलंस हे अर्जंट, मला क्लास जायचं आहे क्लासला.
मला ते ऍक्टिंग नाही आवडत.
हे बघ, हे मोडताना ना कधी पण नांग ह्या हे असं धरून मोडायचं, नाहीतर काय होतं, आपण असं उलटं मोडलं ना ते हे इथलं निघून जातं, इथनं नाही निघायचं पाहिजे. हे बघ, इथनं हे बरोबर, हे किती सोपं आहे.
हॅलो,
ते दसऱ्याचं राहिलं अर्ध, मग अजून एक नाईन्टी दिली. हां, आणि मग ते फार फुटलं होतं, सगळं रक्त बंबाळ होत होतं. मग चुना होता, चुना लावला जरा, आणि मग त्यानंतर आम्ही पकडली तरी सात आठ पकडली. परत मी, राम्या, चाळके बुवा, पाटणदादा, मी सुट्टीवर आलो दोन दिवस ना. राम्या बॉम्बेसे आहे का, तर कुठे गेलो माहिती आहे? शिवगडाकडनं आपण घोणसरीकडं जातो माहिती आहे रस्ता शिवगडाला.
हम्म.
मग एक रस्ता जातो घोणसरीला, त्या घोणसरी रस्त्यान खाली उतरतो, खाली उतरून मग परत आपलं झांजूचं व्हाळ आहे, त्या झांजूच्या व्हाळान खाली उतरून परत वरती पकडत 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 मग आम्ही आलो होतो. हे बघ, इकडनं मोडलं ना हे काही त्याला हे होत नाही, एकदम मस्त पैकी.
जातो.
येणार किती वाजता?
हा, ए चावी कुठे आहे रे?
चावी खाली असेल.
हे बघ, आणि ना हे बघ,
भिडायची कुठे? खाली कुठे? खाली त्याला नाही बाबू,
हे हे जे छोटं जे आहे ना हा नर, हे असं असते.
ए, त्याला नाही सांग, त्याला नाही.
बघ ना असेल.
हा पण नर आहे, हा पण नर, हा पण नर. ही मादी आहे, ही मोठी आहे, हे हे मोठं असते जरा, ही मादी.
हे असं धरायचं, हे धरलं ना असं, हे बघ इकडं मस्तपैकी मोडत जातं.
ए भेटली का?
बबे, बबेने बघितलं का? ए बबे,
आत्या हे कोण हो?
हं?
पाणी.
हे आपलं ते देशी संडास आहे ना, त्यामध्ये हे कर. आणि थोडंसं तिथे बघ फि फिनवलं ना ते शक्ती कंपनीचं बघ, ते आहे बघ, मस्त आहे ते, जरा हे कर त्यामध्ये.
हम्म.
आणि अजून एक मला ना एक टोप आणि एक अजून एक असं बघ हे घेऊन ये, असं खोलगट भांडं असं. Thank you. मुझे दिया वालो शराबी न समझो, मैं पीता नहीं हूँ, गार घेंगेराची हवा निघाला
<laughs>
तेच पा तेच पातेलं घेऊन ये बाबू, तेच पातेलं घेऊन ये.
हा हे घेऊन येऊ का?
हम्म
पण हे पिण्याचं नाही दुखलं.
ते नंतर टाकूया, एंडिंगला टाकूया मग. थोडं थोडं पहिले टाक, नाही तर टाकलं ना जरासं.
नाही टाकलं
हे ह्याच्यात नाही टाकलं ना?
ह्याच्यात.
अरे ह्याच्यात नाही जरा टाकायचं होतं. ह्याच्यात ह्याच्यात जरा पाणी चांगलं हे हिसळणी घेऊन ये परत. ह्याच्यात वतायचं ना संडास त्या भांड्यात, निवडून पाणी टाकायचं. पहिलं ते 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 सोड, पहिलं मला एक अजून एक ताट आणून दे.
बाबू, ते राहून दे तसं. ताट एक अजून आणून दे.
ताट का?
हम्म, ते राहून दे तिथं. ताट आणि एक असं वग- वगैरे काहीतरी असेल ते घेऊन ये.
थांबा, खालना सांगतो.
लय वेळ लागणार रे, इथनं लगेच घेऊन ये ना. इथं ब- बघ ना, काय पण ताट कसलं पण आण लवकर. अरे आण ना दोन दोन बा धुयात काय राव तू पण. ते हेच कर, साफच करायचं सगळं, नंतर धुयातच आहे ना. अजून एक जसं आहे ना कचरा पडलेला ते घेऊन येतात तसं. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती. एक वाटी घेऊन ये असं, अं, पेला नाही तर काय पण असं वाटी एक घेऊन ये. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, मल्हारवडी मोत्यांची मोळी भरून तर देवा. आता इथं बस आणि काय कर, हे जे येलो येलो जेवढं आहे, येलो येलो तेवढी ही हे नांगडी घ्यायची.
हम्म.
त्याचं हे पुढचं हे आहे, हे हे पण पडून आणि हे नाही, इथं जाऊन हे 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 ह्याच्यामध्ये टाक. काय घाण पण जरासं असं काय असेल, हे असेल ते. आणि बघ, हे असं.
येल्लोला गाणं असते का?
हां हां, येलोवालाच घ्यायचं.
येल्लोला घ्यायचं.
हम्म. काळं आहे ना काय साधारण ते ते जरा म्हणजे हे करायचं हे असं.
हम्म.
पण नंतर काय धुवूया. हे बघ, हे झालं, हे आलं. आता हे आपल्या काय कामाचं नाही. हे काही जण करतात, याचा उपयोग करतात, पण आपल्याला काय तेवढी आयडिया आता नाही.
ते सगळं फेकून द्यायचं तो मोठा.
हां, ते पूर्ण जाऊन मग हे घे, सुरुवात कर. याच्यात काय म्हणजे घाण पाणी असेल ना ते त्याच्यात टाक.
हम्म.
हम्म? तुझ्या मोबाईलमध्ये गाणं लाव ना मस्तपैकी.
नको.
हां, लाव लाव लाव. ते ठेव, ते ठेव, ठेव. गाणं लाव, सांगतो ते गाणं लाव. गुगल यूट्यूबवरती सर्च कर, अं, मुझे दुनिया वालों शराबी ना समझो.
आलं?
हम्म.
इतना टाइम नाही, टाइम is मनी. वेळेला महत्व द्यायचं कधी पण.
Zepto's biggest sale of the year is here. Get up to seventy-five percent off.
हे कसं आहे, नर आहे ना इथे, आता तरी पण जीव असतो ना याच्यात, हे कधी निघत नाही ना. या याच्यात घे, ते खाली नाही पडणार, असं ताट घे. हे असं हे या ताटात असं हे पडून घे. हां, फक्त आपण तेवढं हे करून हे करता येईल.
हम्म. बरोबर.
हम्म, ते अजून अजून आहे बघ, अजून हे बघ, हे बघ, हे बघ, इथे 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 आहे बघ, हे बघ.
नाही.
आणि हे आहे ना, हे पण हातात तसं चांगलं असते, पण आता बघूया दादावरती पोरांना सवय नाही ना, हम जैसे को.
हम्म.
हम्म कसं माहिती आहे का, कुठलं पण काम करताना असं मस्तपैकी गाणी बिणी लावून केलं पाहिजे. मग ते कुठलं पण तुम्ही हे देवाची भक्ती करताना कसं देवाची गाणी वगैरे असं असतं. ड्रिंक करताना मस्तपैकी सायलेन्स गाणी लावून ऐकायची, किरकिर किरकिर असं काय ह्याचं काढ त्याचं काढ तसं नाही करायचं. तीस मिनिटपेक्षा जास्त नको बनवू व्हिडिओ. आणि बघा अजून तर वेळ आहे ना, वो तो देखने का अपन नाइन्टी फाइव का कंप्यूटर सीखा हुआ आदमी है, लेकिन साला सर्टिफिकेट नहीं लिया, गुस्से की वजह से आधे में छोड़ के भाग गया, लेकिन कंप्यूटर को खोल के जोड़ भी सकता है.
हम्म.
हम्म. ते निवांत असं आरामात हे कर. हे असं हे केलं ना, ते पुढचं आहे ना, ते असं मस्त हे. त्याच्यात टाकू नको आता. आता इथं बघ, हे आहे ना, तिथे खाली कर.
नाही, बाकी आहे अजून.
ही पण बघ, बारकी, ही पण मादी आहे. हे असं जे मोठं असतंय ते मादी. हे हाडांसाठी एकदम पौष्टिक. हा
हे.
हा खेकडी पण खेकड्यासारखं बनायचं नाही आपण. खेकडी खायची आणि मजबूत बनायचं.
हम्म.
नांगेल पण काढू शकतो. हा, तुम्हाला जर हे होत असेल तर नांगा घ्या असं.
हम्म.
होय, तसं एकदम आणि बारीक एकदम आतमध्ये असेल त्यावेळी नांगडी घ्यायची.
दीदी, बहुत भूख लगी है, कुछ खाने के लिए बना दो ना.
मला मस्त संडेचं हे झालं, पण माझं रूट कॅनल झालं दोन्ही साईडला.
हम्म.
डॉक्टर बोला ज़्यादा कड़क नहीं खाने का, लेकिन साला हम ऐसा आदमी है जो कीड़ा है, दांत निकाला तो भी साला मैं दो पैक लगाता है, ऐसे ये डाल के स्ट्रॉ.
अनलिमिटेड फ्री डिलीवरी है ना.
तर हे झालं गुर्या बरोबर, हेम्या बरोबर, राम्या, दसऱ्या, आता बारक्या चाळकीचा बुवा, गोट्या, मोत्या, ह्या.
हम्म.
हां, अजून एक बघ इथं आहे ते नांग नांग नांगडी घे, नांगडी घे. तेवढं मोठं नाही तिथे ते असं नांगडी हे कर. हां, नाही तर हां ते बघते ना, हे होतं आहे का.
फॅन लागतो रे, मी फॅन लावतो. एक चांगलं आता गाणं लावले मस्तपैकी, जुनंच गाणं, त्याच्या पुढचं गाणं लाव, त्याच्या पुढे एक गाणं आहे बघ, त्या पुढे एक गाणं आहे मस्तपैकी गाणं.
झालं ना आता आता पिवळा नाही दिसत.
हम्म? हा ठीक आहे. बॉम्बे की ये. त्यात ना तुला काय काय माहिती का, ह्याच्या ह्याच्यात जे आहे ना ते पण काढ. आणि हे बघ, हे सगळं असं ना, हे पांढरे बघ, हे असं हे सगळं काढून टाक. ह्याच्यात पण काय आहे बघ.
म्हणणं तोडलं तर चालतंय का?
हम्म? हा मधनं दोन करायचे, हाताला सांभाळू ना, नाही तर लागतं. हे बघ, हे बघ असं हे हे काढून घे पहिले, ते काढून तोडूया. बरोबर इकडे राहिलं होतं. हे बघ, हे हे याच्यात घाला पाठीमागं असं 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 धर. हे बघ, इकडे इकडे असं जरासं असं हे करून ना, हे बारके घे. नाही तर मग कोयत्यानं नाही इथं जरासं हे मारलं ना तर चाकू जरासं लावलं तरी चालतं. हे बघ. हम्म, हा तसं पण हळू, जास्त पण लगेच कंट्रोल पण करायचं त्याच्यावर. हम्म? ते हे पहिले काढ म्हणलो ना तुला.
हे जरा तुटलं जरा हे होतं, म्हणून ते हे काढ म्हणलो बाहेर. हे काढ सगळं, टाकायचं नाही जरा आता. हे तर हे सगळं आता हे काढ नाही ह्याच्यात ठेव. हां,
हम्म, हम्म.
नांग्या पण ह्याच्यात लावून दे. घाण एका साईडला करूया. आणि जीवनात पण आपल्या मार्गाने आपण सरळ चालायचं. कोणी जर नांगा दाखवला, एक दोन वेळा बघून घ्यायचं, दुसऱ्या नांगा तोडायचा. असं पण नाही की गांधीजी म्हणून एकदम जीवन पण नाही जगायचं. बायकोला पण सांगितलं मी, हे बघ तो काही गोष्टी आहेत आपण ते करणार किंवा आहेत आम्हाला काय टेन्शन असतं, हजार टेन्शन कामं असतात, कुठं काय असतं. अभी क्या करते इसको ना पॉलिथीन में अच्छी तरह से इसको ये करेंगे. नाहीतर ना अजून एक आहे यूट्यूबवरती आपण सर्च करूया काय, ह्याच्यात आपण ठेवून पण खाऊ शकतो. ते आहे ते ते सर्च ते नंतर सर्च सर्च करतो तुझं. आता एवढं हे करून दिलं, खाली खाली करतील ना, हाताला नको ना काढू, हे नाही ना, म्हणजे ते हे नाही होत.
डन.
हां, म्हणजे प्रॉपर निघतं व्यवस्थित. आणि हे टाकूया नको एवढ्या लवकर.
त्याच्यात मसाला भरून काहीतरी बनवतात ना तो पॅक पॅक.
हां, तेच थांब ना, ते मग जरा धुवून वगैरे ते हे करूया.
नाही नाही.
काय नाही, आता ते वेस्ट जाणार रस काय होतं.
हे ठेवतो झाकून काय, नंतर जरा बघूया आपण ह्याचं काय करता येईल ते. आणि मग त्याप्रमाणे ऐकून घे ना, ऐकून घे, जास्त खर्च नाही.
आता हे झालं.
आपण तो नाईन्टी लगेच आहे दारू नाईन्टी दारू तो मला किती जणांवर सुद्धा आता ना किती नाईन्टी किती खर्च माहिती आहे?
हा. हम्म. हा.
नाईन्टी हा एक गांधीची एवढा पण नाही, एक गांधीची वीस कमी.
ऐंशी ऐंशी एवढा ना.
हां कसं पण चल, काही चल दहावी चल, असं वरती घेऊन असं असं कसं जरा काका के लिए इतना करो यार, कितना मेहनत किया. अभी नांगरने में मेरे को काटा रहता, मेरा उंगली अगर पकड़ा रहता ना, फिर साला एक एक हफ्ते ऐसी तो काका छुट्टी लिया है वो ये दांत का और ये करने का ना, तो सोचो कुछ.
मेरे पास कुछ.
हे झाकून घेतो मी तुला.
काका, मी नाही खाणार ते.
हा
मी एवढा नाही.
तर हे ठेव आता, बस ना हे.
हम्म.
Good bye
जाऊ खाली घेऊन मग.
bye bye.